मी डॉक्टर शांतीलाल गेंदीलाल तेली, अध्यक्ष, उषाकाल प्रतिष्ठान ह्या पिंपळगाव हरेश्वर. आम्ही पिंपळगाव हरेश्वर येथे ह्या वर्षापासून play group, nursery, junior KG, senior KG ही आज ह्या वर्षापासून चालू करत आहे. 1 जूनपासून आपलं प्रवेश घेण्यासाठी सुरुवात होत आहे. 15 जूनपासून आपली शाळा चालू होणार आहे. त्यासाठी आपण आपल्या गावातील सर्व ज्यांना इंग्लिश मिडियममध्ये शिकायचं आहे त्या सर्वांनी, आणि इंग्लिश मिडियममध्ये शिकवत असताना आपण CBSE pattern घेतलेला आहे. CBSE पॅटर्नप्रमाणे आपण ते शिकवणार आहोत आणि पहिलीपासून ते 12वीपर्यंतची शाळा आपली पुढे मान्यतेसाठी टाकलेली आहे. मान्यता मिळाल्यानंतर ते सुद्धा चालू करणार आहोत. सध्या आपण ज्युनियर KG, senior KG आणि प्ले ग्रुप नर्सरी चालू करत आहोत. आपण गावातील लोकांनी व परिसरातील लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि कमीत कमी फीमध्ये आपण ती सुरू करत आहोत. तसेच ज्या ज्या पालकांना आपल्या मुलांना इंग्लिश मिडियममध्ये शिकावं असं वाटत असेल त्या त्या पालकांनी अवश्य आपल्या कॉलेज शाळेला भेट द्यावी. आपली शाळा ही सरकारी दवाखान्याच्या मागे ITIसाठी जी बिल्डिंग बनवलेली आहे त्या बिल्डिंगमध्ये आपली शाळा सुरू होत आहे आणि भव्य प्रशस्त इमारत असून सर्व आता गार्डन वगैरे बनवण्याचे काम सुरू आहे.